जत नगर परिषद स्वीकृत नगरसेवक पद भाजपा जत शहर अध्यक्षा सौ.ज्योती घाडगे यांना द्या, कार्यकर्त्यांनी केली मागणी. जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जत येथील भाजपाच्या शहराध्यक्षा सौ.ज्योती घाडगे यांनी निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय दमदार कामगिरी केली असून अनेक नगरसेवक व नगराध्यक्ष विजयी करण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. जत शहरामध्ये महिलांच्यामध्ये भाजपचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी सातत्याने काम केलं आहे. त्यामुळे जत नगर परिषदेचे स्वीकृत नगरसेवक म्हणून सौ.ज्योती घाडगे यांची निवड करावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यातून होत आहे. गेल्या 2 ते 4 महिन्यापासून जत शहर अध्यक्ष झाल्यापासून त्यांनी महिलाचे मोठे संघटन जत शहरामध्ये केले आहे. अनेक महिलांच्या माध्यमातून भाजपच्या विविध योजना तळागाळापर्यंत राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्याचा फायदा जत शहरातील नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये झाला आहे. त्यामुळे याची दखल घेऊन त्यांना नगरसेवक पद द्यावे अशी त्यांच्या सर्व महिला कार्यकर्त्यांनी जोरदार मागणी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.